हॅलो हॅलो.
का मला कॉल करतोय सारखा?
शरयू, तू कट का करतेस माझा फोन?
मला नाही बोलायचं तुझ्याशी, बोलायचं तुझ्याशी.
अगं, मी नाही जगू शकत तुझ्याशिवाय.
तुला कळत नाही का? मला नाही राहायचं तुझ्यासोबत.
अगं ऐक ना, मी खरंच नाही जगू शकत तुझ्याशिवाय. Hello, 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 hello.
Hello, hello, hello Shiri, hello, hello. आयुष्यात जिच्यावर जास्त प्रेम केलं तिनं शेवट तिने सुद्धा साथ सोडली. आता बघ मी काय करतो. या कलियुगमध्ये सत्याला छळ आहे आणि पापाला.
तू मेरी थी मेरी है, अगर खबर आ जाए बेसब्रे से दिल को बेवक्त.
आता काय करू मी, काहीच कळना मला. नुसतं तुझ्यावर मी जीवापाड प्रेम केलं आणि तू माझ्याशी बोलणं बंद केलं तर काय करू? सारखं तुझा विचार, डोक्यात टेन्शन. असं नाही केलं पाहिजे होतं तू यार. यार, आता काय करू? तुझ्याशिवाय मी जगत नाही. तुझ्याशिवाय जगू शकत नाही मी.
तुमचं एक चुकीचं पाऊल
जाऊ दे. तू मला नाही भेटली तर मी पण नाही जगणार.
उचललं तर तुमच्या आईवडिलाचं जगण्याचं कारण हिरावून तुम्ही घेऊ शकता.
डायरेक्ट आत्महत्याच.
माझ्या प्रिय मित्रांनो, मला एवढं सांगायचं आहे की आपलं लाईफ खूप चांगलं आहे. अशा घटना होत राहतात एक तरुण पिढीत. तर मला एवढं सांगायचं आहे की लाईफमध्ये येणाऱ्या व्यक्ती येऊ द्या, जाणाऱ्या व्यक्ती जाऊ द्या, फ्युचर खूप चांगलं आहे. प्रिय मित्रांनो, आयुष्यात सुखी राहा, आनंदी राहा.